माझ्या वाटला बघावं सोडली म्या जाग्याला व. रत्न माझी खाणी की बघा, रत्न माझी खाणी की व, पाकर लागली राखायला बघा, शेत बघ मळ्याला व. शिंदे साई सावकारानं सांगितलं आपल्या लेकीला, जायचं शाडवाला हुरड्याला आणि जाऊन पाखरं राखायची. रत्नखानीनं ऐकून घेतलं आणि गेली होती बाबा शेता मळ्याला त्या वेळेला.
जसं बापाने सांगितल्याप्रमाणे गेली होती शेताला पाखर राखायला, तर त्या वेळेला पाखरं लागली होती राखायला, तर त्या ठिकाणाला
शाडू आला होता हुरड्याला, रत्नखानी लागली होती पाखरं राखायला. आणि एवढ्या वेळात एक धनगर मेंढ्या राखत बाबा रे मेंढ्या चरणी लागला करायला. मेंढक्याची बायको नवऱ्याला स्वयंपाक करून द्यायला विसरली होती, जरा वेळ झाला होता.
आणि त्या वेळेला तर त्या वेळेला
संजवाना, आता एखादी माऊली एखादी या घरात काहीतरी कार्यक्रम असतो या, जरा स्वयंपाक करायला कामाधंद्यात वेळ होत असतो या, पण उन्हाचा कार पडलेला, मेंढका वैतागून गेलेला.
हॅलो हॅलो, जरा उशीर होतोय. हो हो.
मेंढका म्हणत होता, माझ्या बायकोन मला भाकरी आज आणून द्यायला उशीर झालाय. माऊलीनं बघा बरं का, भाकरीमुळे सगळं होतं या. कारण आधी हाताला चटके, मग काय मिळत या? भाकर मिळते का कांदा पोळ मिळते? हा. मेंढक्यानं विचार केला, माझ्या बायकोनं बाबा रे एवढा वेळ कसा लावला मला स्वयंपाक करून द्यायला. रागानं लाली लाल झालेला आणि थोड्या वेळानं त्याची बायको आली होती भाकरी घेऊन. कारभारी, अरे कारभारी, अरे कारभारी आहेस का केर भरी आहेस? सांग सांगते या तोंडानं सांगते बघा आता. हा, काय केला?
येला लागला का शाळेच्या मेंढ्या लोटायला.
बरोबर आहे. तू सकाळी ह्याच्या घरी गेलास आणि ह्यो लागला होता लोटायला. मग बरोबर आहे की ती लोटायला लागल्यावर बायको काय म्हणली, कारभारी आहे का केर भरी आहे? केर भरी आहे.
बरोबर आहे.
आता लोटल्यावर केर गोळा होते, केर भरायला लागल्या म्हणल्यावर त्याला केर भरी म्हणत्या. बरोबर का चुकीचं आहे?
बरोबर आहे.
संजयांना ही आखल्याचा गडी लय हुशार आहे.
होय हो, हुशार आहे.
किती हुशार आहे माहितीये का?
किती हो हो.
आता तुम्हाला कळते किती हुशार गडी आहे.
होय.
बापू किती हुशार आहे जरा सांगायचं आहे. खरं सांगणार का खोटं सांगणार? सांगा बघू. अरे आई बाप कोणाचे?
जाऊ देणार नाही, जाऊ देणार नाही ती. आता म्हणला लय हुशार आहे आणि लगेच आणि जातीवर चाललाय.
हे. हे.
बापू, चुकला की काय पडत लावणार. नीट सांग, नीट सांग. अरे आई बाप कुणाची? याला कविता घालायला लागते ना का? बरं असू दे, एक डाव चुकला असं चुकलाची पुन्हा फुल जायचे. एकदा चुकला तर दुसऱ्यांदा बी चुकाई लागला. अरे तुला एकट्यालाच बायको आहे का? बाकीच्या बायका नाही काय? मग बायको सगळं वाकडं, मग फिरकी असली दोन घेऊन वाकडं.
बाकडवाले जाय.
ही हुशार कशामुळे आहे माहितीये का? संजवाना काल मैदानाला गेलतय आणि कार्यक्रमाला जायचं होत
होय. आणि हे.
आणि बापूकडे साधा मोबाईल आहे हो.
होय.
आता काल सोशल मीडियाचा चालू आहे. अहो शेमगे पोराकर पण अँड्रॉइड मोबाईल आहे.
होय होय.
पण याच्याकडे अजून साधच दबड आहे.
साधाच आहे हो.
संजू अण्णा म्हणना, सुनील बापूला वेळ होतोय जरा, मी जाता आता सांगून जातो.
होय.
संजू अण्णाचा मला फोन आलाय.
होय.
अहो हेलिकॉप्टरनं हरण्यानं साऱ्या महाराष्ट्रात शर्तीत नाव केले, पण सुनील गोरे मुंबई करून आला आहे.
होय.
त्यानं लावून काळे चपचपीत रेड पाळलंय म्हणला.
होय.
काय पाळलंय?
रेड.
मग याच्या घरात रेड आहे म्हणताना याचं झालंय कसं? अरे ज्याच्या घरात एक रेड त्याचं घरदार येड आहे.
होय.
म्हणताना ह्याच्या काही लई नादाला वट लागू नका, काही बी म्हणता या.
लागायचं नाही. होय.
मेंढक्यानं विचार केला मनानं, बायकोला म्हणत होता, अगं एवढा वेळ तुला कसा ग झाला? म्हणून रागानं लाडीला झाला होता आणि हातातली काठी घेऊन आपल्या बायकोला लागला होता मारायला.
जसा मार लागला होता मारायला स्वतः तर त्या वेळेला विचार केला म्हणाला तर त्या वेळेला वाईट जसे लागलं होतं बायकोला वाटायला तर त्या वेळेला.
आता मेंढका आपल्या बायकोला लागला मारायला.
होय.
कारण देवानं ही लय वाईट दिले या.
पोट हो.
पोट लय वाईट दिले. किती जरी मोठा सावकार असला काही नोटा खात नाही.
होय हे भाकरीच लागते हे.
भाकरीच लागत्या.
होय होय.
मेंढका रागानं आपल्या बायकोला मारत होता आणि त्याची बायको लागली होती आरडायला आणि एवढा आवाज गेला माझ्या रत्नखानीला. रत्नखानी पळत धावत आली आणि त्या मेंढक्याच्या बायकोला म्हणत होती, अगं कशासाठी मार खायला लागली आज?
अशी लागली होती मेंढक्याच्या मालकीला बोलायला स्वतः तर त्या वेळेला वाईट जसे लागलं होतं वाटायला रत्नकानीला तर त्या वेळेला.
ए बाई तू तरी पुढे.
होय.
अगं कशासाठी मार खायला लागली आज? कशासाठी?
आवाज कमी करायचा. रत्नखानीनं पाहिलं मेंढका तिच्या बायकोला मारायला लागलाय.
होय.
पण रत्नखानीला वाईट वाटलं आणि रत्नखानी गेली आणि त्या माऊलीला म्हणतो ती, अगं नवऱ्याचा एवढा मार खायचा तर लगीनच कशाला करायचंय?
होय, लगीनच कशाला करायचं तो हा.
रत्नखानी काय म्हणते ती, नवऱ्याचा जर एवढा मार खायचा तर लग्नच कशाला करायचं, आणि जर माझं लगीन झालं तर मी कधी चुकीत घावणार नाही आणि मी कधी नवऱ्याचा मार खाणार नाही.
मार खाणार नाही, मार कधीच खाणार नाही,
आता मी मार खायला लागलो की.
रत्नखानी काय म्हणले, जर माझं लगीन झालं तर मी कधी चुकीत घावणार नाही आणि माझ्या नवऱ्याचा मी कधी मार खाणार नाही.
मार खाणार नाही, होणार नाही.
असं कधी होईल का?
हो हो, कधी ना कधी गावणारच चुकी हे.
पण रत्नखानीनं करून दावलं या.
होय हे,
आता हितनं पुढं कथाला इंटरेस्टिंग आहे.
होय होय हे कसे आहे?
कशी आहे
हो हो,
ही सगळं म्हणजे ना त्या राजाच्या प्रधानानं ऐकलं होतं आणि चंद्रसेन राजाला जाऊन सांगितलं होतं.
ती कशी मार खात नाही बघूया म्हणला हा.
चंद्रसेन राजाने विचार केला म्हणाला, चंद्रसेन राजाने विचार केला माझ्या नजरेतली शिंदे साई सावकाराची मुलगी आहे आणि मी तिला करून घेतो आणि कशी चुकीत घालत नाही, कसा माझा मार खात नाही बघायचंय मला हा.
कशी मार खात नाही बघूया म्हणला, आता हिला करून मीच घेतो. हो
आणि एवढ्या भगा भेळात एवढ्या भगा भेळात एवढ्या भगा भेळात व चंद्रसेन राजाने, ए चंद्रसेन राजानं व चंद्रसेन राजानं विचार केला मनाला व विचार केला मनाला. ए सकाळ या पाड्याला व सैन भगा घेऊन लग्न भगा ठरवायला व चालला भगा निघून. ए चालला भगा निघून व चालला भगा निघून सावकाराच्या वाड्याला व सावकाराच्या वाड्याला, ए सावकाराच्या वाड्याला आणि गेला भगा निघून. ए राम राम करून करून व राम राम करून करून व ए राम राम करून करून व राम राम करून करून व आणि बोलायला लागला सांगायला लागला. ओ राम राम पाहुणा. अहो राम राम म्हणताय का लांब लांब म्हणताय? पाहुणा, मी या नगरीचा राजा चंद्रसेन आहे. आडवं बोल नको, आडवं बोल नको. अरे मी या नगरीचा राजा चंद्रसेन आहे आणि तुझी मुलगी रत्नखानी नावाची आहे. तुझी मुलगी मला पसंत पडलेली आहे आणि तुझ्या मुलीला मी करून घेणार आहे. तुझ्या मुलगीला मागणं घालायला आलोय बर का.
काय सांगताय?
अरे काय सांगता म्हणजे तुझी ती एखादी अप्सरा आहे काय?
ए!
अरे जरा हळू बोल, हळू बोल. जरा अंगात ये लागले, ये लागले, ये लागले.
माझी मुलगी काय मामुली काय?
काय म्हणतात?
होय!
अरे नाही नाही, सावकार आहे हो. सावकार मंडीवर जरा दर्रा आहेच घे. बापू, आपल्या माता भगिनी भाकरी लागले थापायला, पण यातल्या जर एखाद्या माऊलीला बोलवलं आणि एखादं जर गीत म्हणा म्हणलं, आता गीत कुठलं म्हणते रे माहितीये का? आता गीत जर म्हणा म्हणलं, गीत कुठलं म्हणते या? सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला, 1500 नाही आले मला, 3000 आले थोरल्या जावला ग जावला, पण अजून 1500 नाही आले मला. 100% ही गीत म्हणणार, पण जात्यावरलं म्हणा म्हणलं तुम्ही तरी एखादं म्हणून दावा. हे तुम्हाला तरी येते का बघू की? अहो, तुम्हाला येते म्हणून म्हणा म्हणायला लागलो या. तुमचं ऐकून का होईना उद्यापासून तर म्हणते या. म्हणा म्हणून का म्हणजे येतच नाही वाटते काय?
ए, की भाकरी करण्या उठले उठून जातील सगळे पाक.
या असलं बोलायला लागलाय. तुम्हाला सांगितलंय जात्यावरलं एखादं गीत म्हणून दावा, कारण सगळं जुने जो पाक मोडीत आलं या, पाक मोडीत आलं या.
होय, होय.
आता पाळणा म्हणायला लावला तर देवाला पाळणा म्हणत नाही ती. पाळणा कसं म्हणते ती? माझं आणि माझ्या नवऱ्याचं लगीन झालं, मला कवा फिराय नेलं नाही, त्याचं तकडच लागू दे आणि मला एवढी एकटीला खाऊन सगळी इस्टेट प्रॉपर्टी खाऊ दे. आता पाळणा असला ते, पण तू तसलं काय सांगू नको, जरा जुन्या काळातलं सांग म्हणजे त्यांच्या लक्षात राहत या.
सांगतो की.
आता लवकर सांग ना, जर कानपटात खाची.
म्हणू का?
म्हण बघू.
माझ्या बंधूच्या हिरीवर.
अरे शबास फाकडिया. हे जमतय जमतय, मला वाटलं ह्याला काय येत या. बरं जरा दमान बोल, पाक हाय तेवढं पाक स्पीकर घालवची.
माझ्या बंधूच्या हिरीवर काही वाजत खटाखट.
ए नवईंजान जुना पटा, हागी उसाच्या लोट, घर भरून झाल्या नोट. वाय वाय.
अरे ही वाय वाय काय लावला शेवटाला?
वाय काय?
असा अशी भानगड आहे. पर बापू तसं नाही. पूर्वी कसं होत? सासवांना वजन होत.
पहिल्या गहू खात होत्या दाबून.
अरे दादा, तसं वजन नव्ह तुझ्यासारखं. पूर्वी सासवांना किंमत होती.
सांगितलेले शब्द ऐकत होत्या सुना.
आहे का नाही?
होय.
पण आता उलट झालं या.
आता सुनन सांगायचं, सासून ऐकायचं.
आता उलट कसं झालंय?
कसं हो?
सासवा झाल्या ती हलकी आणि सुना झाल्या द्या
जाम.
मी नाही म्हणत तसं आहे. तुम्ही लागलाय जाम म्हणायला.
होय.
केशवांना तिकडे व्हिडिओ करायला लागले. सकाळबारी घरी जायला नाही संजू अण्णा.
होय, होय.
बायको सकाळबारी लगेच म्हणते, काय जाम म्हणताय काय?
होय.
आपला व्हिडिओ होत असतोय.
होय, होय.
म्हणून आता कसं झालंय, सुनांचं वजन म्हणजे सुनांचाच क्रेडिट आल्या.
होय.
आणि कोणामुळे आल्या?
कुणामुळे हो?
सासू काय म्हणते?
काय म्हणते?
1 एकर जमीन घालवीन.
पण
1 एकर जमीन घालवीन.
पण माझ्यासारखी बायको
सून सून
कोण लेकाला करील?
तुझ्या म्हणजे तुझ्यासारखी आहे. आईला बरोबर आहे. तसं जर विचार असता तर असं झालंच नसतं बापू.
बरोबर आहे.
अहो, सासू विचार काय करते? 1 एकर जमीन घालवीन.
बरोबर आहे.
माझ्या पोराला गोरी पान, शाळा शिकलेली, तीन पाय, दोन पायाची, दोन पायाची.
बरोबर आहे.
दोन दोन पायाची.
याच्यामुळे माझा बी शब्द एखादा चाललाय.
होय.
अशी नव, एवढी फार बाकडी नव.
दीड पायाची नव.
हा, ए शाळा शिकलेली, गोरीपान, अति सुंदर, अति हुशार, थाटामाटात माझ्या पोराचं लगीन करीन. साऱ्या गावाला गाढवाच लाडवाच लाडवाच.
लाडवाच.
आईला ह्याच्यामुळे पाक व्हायला लागलाय माझा आता.
होय, होय.
अरे, लाडवाचं जेवण घालीन.
होय, हे.
हे कोणी ठरवलेलं असतंय? सासून ठरवलेलं असतंय या. आता मला सांगा, लगीन ठरलं म्हणजे की 5 लाख आधी द्यायला लागते.
होय.
सोनं पाहिजे 7 तोळ.
होय.
पाहिजे का नाही?
होय होय.
पण जरा ह्याच्या आधीचा काळ होता, शिकलेली पोरगी आहे म्हणल्यावर कसं आहे? कलियुग आहे, कलियुगात सांगायला लागलो या.
होय होय.
म्हणून काय म्हणते हे?
काय म्हणलं हे?
कलियुगाची झाली होत राहा, कलियुगाची झाली रे भेळ, याच्या अंगात राहीना बळ. कलियुगाची झाली रे भेळ, याच्या अंगात राहीना बळ. नुसतं.
बघून जीव जळमळ रे, साला हवरीची भाकर मिळ. हाती सुनबाई पलंगावर न सासू जात्यावर दळ. सुनबाई पलंगावर न सासू.